आई ताट वाढ नाही मला. चिंते थांब, तू हॉलमध्ये बस, तिकडे आणतो मी ताट तुले. आई दादा आते बसला, बाबा आते बसले, मला कोण हॉलमध्ये देतो तू? चिंते तुला ताट वाढून आणतो म्हटलं ना, जाय कामामध्ये राजासोबत. राजा कुठे चालला रे राजा? राजा लवकर येतो, चाट देऊन जाऊ नको तू बाहेर, मी माग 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 ऑफिस पर्यंत येईन, लक्षात ठेव राजा तू. काय झालं काही समजून नाही राहिलं आईले, अशी ताई कधीच करत नाही. ऐकू येते का रे तुले? बाबा काय झालं आईले? राजा दादा कोण आईनं असं म्हटल्याबरोबर चालला गेला बाहेर. शांती थांब शांती, या घरांनी काय होऊन राहिलं कोणी सांगेन मला? वहिनीला विचारतो. राजा ऐकून येऊन राहिले का तुले? तिथंच थांब राजा. आई कोण मागा लागली तू घंट्याभरापासून? सुकापोटानं जीव खाऊ नाही देऊन राहिली तू. राजा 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 सांग काय म्हणतं? काय तू तर मला जरा फोतर समजून राहिला. आई काय झालं तुला लवकर सांगतो आता, मला कोण मारलं तू लवकर सांग आता. कोण चालला तू? तुला समजून चुकलं ना म्हणून तू सोडून चालला. काय गरज होती तुले राणीच्या सोबत यायची? तिची बॅग घेऊन आला तू सगळ्या जणी समोर. काय रे एवढा पावर आला तुले? तुला माहित आहे ना तर ते सगळेजण आहेत म्हणून काऊन आणलं तिला ती बॅग घेऊन तू? सगळे माहित होतं ना पहिले तू यांचं लफडा होता म्हणून. सांग लवकर तू मला याचं उत्तर दे, तिची बॅग घेऊन तू काऊन आला? आई ती थकली होती पैदल चालू चालू, मले म्हणे मै राजा बॅग धर म्हणे एवढी, आई गेली म्हणे घरी कोणी नाही म्हणे, कुलूप आहे म्हणे घराले, म्हणून मी तिची बॅग धरली आई. मला माहित नाही लय चुकी केली मी तिची बॅग धरली तर. तिच्या जागेवर जर दुसरी असती नाही तिची मी मदत केली असती आई, पण ते राणी होती तर दिसा तुला तर माहिती आहे तिच्यासोबत मी बोलणं चालणं सबन सोडून दिलं आई. फक्त माझी बायको परिवार मायबाप एवढंच पाहतो आई मी. तू पण समजून नाही घेऊन राहिली आई मला. तू पाहून कोण चालला मग? तू चोर नाहीस ना, तुला भेव काय आहे मला सांग पाहिजे. तू कोण पाहून चालला तू? रात्रीपासून नजरेवर नजर नाही मिळून राहिला तू माय, कोण? मला माहिती आहे तू कल्ला करशील म्हणून आई, म्हणून म्हणून नाही आई मी त्यापाशी थांबलो रात्री बी लवकर चाललं गेलो झोप्याले. बिचाऱ्या मायले की राहतात आई, म्हणून म्हणून मी मदत केली. चुकी झाली आई, मदत केली, आता कधीच मदत करणार नाही, कोणाचीच मदत करणार नाही आई मी.
राजा शांती, काय झालं शांती? काही नाही झालं चिंत्याचे बाबा, तुम्ही सगळं पाहून न पाहिल्यासारखं करता.
शांती पाय दारातच भेटली शांती. शांती व
काय झालं शेवंता मावशी, चल ना घरात.
काही नाही शांती, काल तुझी सूनबाई राणीला पाहून धावत पै चालली गेली. मी म्हटलं बाई घरी जाऊन काही भांडणं गिंडणं झाले की काय शांती, म्हणून मी घरापर्यंत पाहायला आली. आणि तशी बी एक काम होतं शांती त्यासोबत, चलतं काय वावरांदी काळ्या फण्याच्या राहिले बिचारे जराशे, दोन मजुरीचं काम आहे, दोन बाईचे.
चिंत्याचे बाबा चलता का आपण दोघं जण? शांती जेवण राहिलं ना अजून? जेवलोच तर नाही? तू बी राहिली जेवण करायची, सांगून दे नाही म्हणून. शेवंता मावशी राहू दे, शेवंता मावशी उद्या गिद्या पाहू. एक काम कर शेवंता मावशी, आपण उद्या सकाळी चाललो जाऊ. पाच वाजता गेलं अकरा वाजेपर्यंत घरी, दहा वाजेपर्यंत. ऊनही लागत नाही, काहीच नाही, उन्हाच्या पहिले घरी येतो आपण.
ठीक आहे शांती, पाहतो मग मी.
चिंतेचे बाबा काय करता घरी? डब्बा बांधून घेतला असता, वावरातच जेवलो असतो, कशी बी मजुरी झाली असती. हे तर तुम्हाला समजतच नाही, फक्त हॉटेलचा माल खायला पाहिजे तुम्हाला बस. पण हे नाही समजत हॉटेलचा माल बी कष्ट करूनच भेटते खायला, अति काही कोणी आयतं देत नाही आपल्याला. दे हरिण पलंगावरी. शांतीला वाटते निरामा रात्रंदिवस कष्टच केले पाहिजे. मी रिकामा दिसलो की खूपलो शांतीच्या डोळ्यांनी. जाय म्हणा जेवतोस, नाही जेवत मी आता, येतो महादेवच्या घरून. सविता पहिले मागतो नाश्ता पाणी काही असेल तर.
मनीषाले म्हणतो चल आपण फिरायला जाऊ, नाही तर पिक्चर पाहायला जाऊ दुपारी. अरे राजा दादा,
सगळ्यात पहिले सांग, मी दादागिदा कोणाचा नाही आहो. का रे संदीप, तुला कोण अधिकार दिले माझ्या बायकोला दवाखान्यात न्यायचे?
काय दादा काही गोष्टी करतं?
तू हशी मजाकवर नेऊ नको संदीप. तुले सांग पहिले, तुले मी म्हटलं माझ्या बायकोला दवाखान्यात घेऊन जाय म्हणून, कोण ते पुळे पुळे केलं?
काही बाबाच्या डोक्यात गिक्षात फरक पडला काय रे राजा? मी माणूस की बोलून राहिलो, तू अधिकार काढून राहिला, नेलं दवाखान्यात. काय म्हणतो तू? वा रे वा, त्या तर मग शुकर मानायला पाहिजे की नाही संदीप लय चांगलं केलं ते, आणि तू मला म्हणून राहिला कोण अधिकार दिले? आणि एक ऐकून घे, माया बायकोची बहीण होय ते, माया बायकोनं अधिकार दिले मला. ऐकलं? चल्ला मोठा, कोण अधिकार दिले? पाहिलं ना, ऐकलं ना तमाशे कसे होते तर.
तू जास्त बोलू नको, मायापेक्षा वाईट नाही कोणी, लक्षात ठेव.
अरे राजा, त्यापेक्षा बेकार माणूसच नाही आहे कोणता. पाहिलं ना, इकडे लग्न झालं, दोन लेकरं झाले, तरी राणी संग आता राहू दे ना, तोंड खराब नको करू ना, मी चांगल्या कामासाठी चाललो.
संदीपच्या बच्चे, थांबतो आता, थांबतो. तुझ्यामुळे एवढी बेइज्जती केली, थांबतो.
शांता काकू आहे काय घरी? शांता काकू, शांता काकू आली आली.
अरे संदीप, ये ना घरात ये ना.
नाही शांता काकू, मी घरात नाही येत, तुम्ही बाहेर या.
काय झालं संदीप, कोण एवढा रागांदी आहेस?
शांता काकू, तुम्हाला माहित आहे काय, तुमचा पोरगा राजा मला भेटला रस्त्यात, मला बोलून राहिला. कोण सांगितलं म्हणते दवाखान्यात न्याले म्हणते माझ्या बायकोले, कोण अधिकार दिले, मी अधिकार काढून राहिला. शांता काकू, मला माहित नव्हतं तुमच्या पोराची भाषा एवढी खराब असेल म्हणून.
तुला भेटला काय तो संदीप? त्याचं काहीच मानू नको तू, काहीच मानू नको, तुला सांगतो मी, मी आव ना.
शांता काकू, पण असं बोललं किती खराब वाटते. असं जर मी मनीषाला सांगितलं तर किती मनीषाचं मन दुखीन.
संदीप, माझ्यासाठी तर कोणालाच नको सांगू संदीप. एवढी जर त्याला इज्जत असते ना तर बायकोला त्यानं दवाखान्यात दुसऱ्या दिवशी नेलं असतं. तू सांग, तू समजू शकतो की नाही? आता मला असं म्हणता येत नाही कोणासमोर.
ठीक आहे शांता काकू, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही. मला राग आला, मी लगेच तुम्हाला म्हणायला आलो. असं आहे ना काकू, मी आहो, काही काळजी नका करू तुम्ही. अधिक कोणतं काम लागलं मला लगेच फोन करा.
ठीक आहे संदीप, त्यानं काही म्हटलं काही वाटू देऊ नको बरं.
येतो काकू.
पाहिलं मंडळी, असे असतात लफाटे लोक, कोणाचा ताव कोणावर काढतील, काढू दे. आपण तर समजदार आहोत ना, आपल्यासारखे दुसरे पण समजदार आहेत. आज शांताबाईच्या मागे घाई असल्यामुळे शांताबाई आज छोटाच व्हिडिओ बनवणार आहे. चला मग आजचा प्रश्न, ताटावरून उठून कोण गेला? चला मग लवकर लवकर कमेंट करा आणि प्रश्नाची उत्तरं द्या आणि बक्षीस जिंकण्यासाठी तयार व्हा बरं. चला मग भेटू आपण नवीन विषयासोबत नवीन भागात.